समाजातील अत्यंत महत्त्वाचा घटक विकास असेल आरोग्य असेल शेती सहकार शिक्षण सगळ्या क्षेत्रामध्ये ज्यांच्या देखरेखनं विचारांत आचारांना प्रगती होते आणि समाज पुढे चालला जातो देश पुढे जातो तो, तो महत्त्वाचा घटक आपले गुंबेगाव तालुक्यातील सर्व पत्रकार खऱ्या अर्थानं दिवाळी সিং গড়েছে গরিব পাপড়ে আপনার সবজনের একত্রিত সংবাদ সাধারণ সাধারণ নিশ্চিত ফত রাজ্যালুক সমস্য বিকা নিব চর্চা आणि आपण असे कार्यक्रम ठेवलेले तर एकत्रित भेटता येत नाही प्रत्येक जण व्यस्त असतो भेटलो तरी आपण एकत्रित सगळे भेटत नाही आणि म्हणूनच आपण ही पत्रकार परिषद हा स्नेह मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे या स्नेह मेळाव्याला आयोजित आंबेगाव तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष संतोषजी वळसे पाटील मान्य वरिष्ठ पत्रकार डी के वळसे पाटील त्याचबरोबर आंबेगाव तालुका इलेक्ट्रॉनिक मीडिया संघ अध्यक्ष धनंजय पोखरकर आंबेगाव तालुका इलेक्ट्रॉनिक मीडिया पत्रकार संघ अध्यक्ष माननीय सचिनजी तोडकर त्याचबरोबर राजू देवडे त्याचबरोबर दीपालीताई लांडगे संपादक टायगर टाईट आणि सर्व पत्रकार बंधू आणि होती सर्वच तितक्याच महत्वाचे जेवढे अध्यक्ष असतात तेवढे बाकीचे सगळे महत्वाचं काम करत असतात पण पुढावर ती तर एक त्या ठिकाणी त्या जबाबदाऱ्या पडतात आणि बाकी सगळे जण काम करत असतात खऱ्या अर्थानं आपण आज ही जी हा जो आयोजित केला हा जो मेळावा आयोजित करत असताना आपल्या अंबेगाव तालुक्याच अर्थकारण राजकारण समाजकारण विकास कारण हे आपल्या पंथरच्या नगरीतनं घडत असत आणि मंसर ही आंबेगावची खऱ्या अर्थानं आर्थिक राजधानी आहे आंबेगाव तालुक्यातील अनेक लोकांना लोकांची स्वप्न असतात माझं मध्ये घर असो माझं मध्ये दुकान असो माझं मध्ये माझी नोकरी लागावी म्हणजे मंसर हे स्वप्नपूर्तीचं एक केंद्र बनलेलं आहे आंबेगाव तालुक्यातील जुन्नर तालुक्यातील किंवा खेड तालुक्यातील लोकांचं आणि हे सगळं करत असताना बापन कुठेही कमी पडू नये खऱ्या अर्थाना बाय निवडणुका तर लागलेल्या आहेत मग त्या निवडणुकांची तयारी करत असताना आम्ही आमच्यापर्यंत सगळी तयारी केली निवडणुका म्हणून तयारी न करता ज्यावेळेला काही राजकीय जबाबदाऱ्या दिल्या गेल्या पद दिली गेली ते पदांच्या जबाबदारी काम करत असताना आपण अनेक समोरच्या समोरला विकास कामात गेली सामाजिक राजकीय सरोखा राखत सर्व जाती धर्माला बरोबर गेलो ह्या सगळ्या गोष्टी करता आल्या ह्या सगळ्या करत असताना मी तर नवीन होतो मला पत्रकार बांधवांची निश्चितच मदत झाली डीकेवळचे असतील संतोष असतील तोडकर असतील आमचे अमोल जाधव असतील सोपी जाधव असेल हे सगळ्यांची आमचे शेटे बंधू आहेत यांची की समाजात वाढताना तुम्ही कुठली भूमिका घ्या कुठली घेऊ नका आणि निश्चितच मला मी हृदय त्यांचा त्यांनी ज्या ज्या वेळेला मला सुट्टा दिल्या तर सुलतानचा माझ्या राजकीय कारकिर्दीवरती चांगला परिणाम झाला कुठलाही दुष्परिणाम झाला नाही प्रत्येक जण आपण काही सगळ्या गोष्टी शिकूनच येतो असं नाही तर प्रत्येक गोष्ट आपण काम करत असताना आपल्याला काम करत असताना शिकायला मिळतं तरी असं शिकायला मिळतं आणि आज आपण निवडणुकांना सामोरं जात आहे त्या निवडणुकांना सामोरं जात असताना खऱ्या आजचा जो विषय आहे फक्त मंचा नगर पंचायत ही इलेक्शनच्या या की नगरला अस्तित्वात आले ही नगरपंचायत आहे त्या ठिकाणी निवडून जाणारे सगळे नगर अध्यक्ष किंवा नगरसेवक नव्याला जात आहेत ही तयारी करत असताना आपण सतरा प्रभागामध्ये खूप पूर्वीपासूनच काम केलेलं आहे हे काम करत असताना मला मतं किती पडतील मला नगर अध्यक्ष पद मिळेल का माझे नगरसेवक किती होतील हा कुठलाही दृष्टिकोन भारतीय जनता पार्टीच्या आमच्या कुणाच्याही डोक्यामध्ये नव्हता फक्त काम करत राहत आणि आलेलं इलेक्शन एक औपचारिकता निवडणूक आल्या त्या त्यांना सामोरं जा त्यांची तयारी करा त्या जिंका जिंकण्यासाठीच काम करा अशी सगळी तयारी चालू असते म्हणून आपण काम करत असताना बंदरचा जर विकास पाहिला तर खऱ्यानं माझ्याकडे कुठलंही एखाद्या संस्थेचा म्हणजे ग्रामपंचायत असेल किंवा जिल्हा परिषद असेल पंचायत समिती असेल नगरपंचायतचा विचार केला तर नगरसेवक किंवा पंचायत सदस्य असेल कुठले तरी आपण या नंतरचा एक विकासाचा धोरण होता म्हणजे आपण मला जन्म ह्या गावामध्ये झाला जन्म झाल्यापासून शिक्षण ह्या गावामध्ये व्यवसाय ह्या गावामध्ये झाला गेली साठ वर्ष ह्या गावामध्ये वास्तव्य माझं आहे त्या गावात करता काय काय समस्या आहे कुठला विकास केला तर काय होईल या सगळ्याची जाणीव बऱ्यापैकी मला असल्यामुळं मी पहिल्यांदा नंतरला जोडणारी गावं होती आपण पाहिलं तपतरा सोनेवाला शेवाळी खानवस्ती त्या वस्तीवरती जाणार रोडच्या अत्यंत बिकट अवस्थ पण त्या ठिकाणी आपण सोने मिळाल्यानंतर एक कोटी आणि अठ्याहत्तर लाखाचा मुख्यमंत्री ग्राम सडकचा रोड टाकला ते मंजरचीच लोक आहे सगळी जाणारी येणारी का हा रोड टाकला तर तिची दळणवळणाची व्यवस्था चांगली होती त्यानंतर आपण पाहिला तर पाच कोटी मिळून लाख म्हणजे साधारण सहा कोटीचा रोड वापरला मंजर ते इंजिनिअरिंग कॉलेज मुळाडी रोड जो आपण थोडं तो रोड आपण त्या ठिकाणी टाकला नंतर आपण पाहिलं तर इंजिनिअरिंग कॉलेज कडे जाणारा रोड जो आहे तो आपला म्हणता गेस कॉर्नर ते इंजिनिअरिंग कॉलेज हा आपण शहाऐंशी लाखाचा रोड टाकला त्यानंतर आपण पाहिलं तर मुख्यमंत्री ग्राम सडक मस्त योजना जे आहे एक लेअर हे गाव कळम एक लेअर एक लेअर मंचरला जोडलेले मंचरला येण्यासाठी लोकांच्या अत्यंत वाईट अवस्था होती लोक निर्माण एक ले ले एक मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचा जो रोड टाकला आणि हे रोड सगळे मंजूर केले हे रोड सगळे काम पूर्ण झाले आणि लोकांपद त्या ठिकाणी जाण्या दूरदृष्टी होती दूरदृष्टी आपल्या पार्टीच जर सरकार असेल तर आपण बरीचशी कामं करू शकतो अशा प्रकारे तालुक्यात आपण जवळपास शंभर कोटीची कामं केली मध्ये वीस एक कोटीची कामं मंचर या ठिकाणी केली आणि सगळी काम करत असताना सर्व समाज एकत्र केला कुठल्याही समाजामध्ये जाती भेद करता सर्व समाज एकत्र आणि प्रत्येक ठिकाणी विकासाचं काम केलं तरुणचा दिल्या मग संभाजी चौकातील व्यायाम शाळा असेल त्याचबरोबर पेंडे मेळाची व्यायाम शाळा असेल त्यानंतर आपण जी माहिती दिली

गेली आठ वर्ष आपण चालवतो कुठलाही एक पैसा घेता त्या ठिकाणी आपण सर्व योजना फुकट देतो पहिल्या लाभ आपण जर विचार केला तर साधारण आठ ते साडेआठ हजार लाभार्थी आपण डायरेक्टर लाभ दिलेला आहे मग त्यामध्ये मुख्यमंत्री सहाय्यता निधी असेल नंतर तुमची आयुष्यमान भारत योजना असेल नंतर आपण आध्यात्मिक क्षेत्रामध्ये काम करत असताना खऱ्या अर्थानं

तहसील कार्यामध्ये काम असेल तलाठी कार्यालयामध्ये काम असतील त्या सगळ्या सगळ्या समस्या सोडवण्याचं काम आपण पाहतो ग्रामीण रुग्णालय असेल त्याचबरोबर ग्रामीण रुग्णालयामध्ये जन आरोग्य योजना असेल मुख्यमंत्री असेल ही सर्व कामं आपण आपल्या ऑफिस मधन फ्रीमध्ये करत असतो त्याचे फॉर्म भरायचं काम असू द्या त्याचा निधी मिळवून द्यायचं काम असू द्या केवायसी करायचं काम असू द्या त्या सगळ्या योजना आपण आपल्या ऑफिस मधन

సామాజిక క్షేత్ర అనుభవీయ జన భారతీయ జనతీయ జన బా భారతీయ జనత భారత ప్రభావం या कामाची पावती म्हणून निश्चितच लावला भारतीय जनता पार्टी म्हणून जे काही करायचं ते प्राप्त करून घ्यायचे आज आपण पाहतो मंतर मध्ये समस्या आहेत अजून अनेक समस्या सोडवायच्या सोडवण्याचं काम निश्चित आमच्या माध्यमातून आम्ही करण्याचं एक रोल मॉडेल तयार केलं आहे हे रोल मॉडेल तयार करत असताना आपण सर्व समाज त्यामध्ये आपण घेतलेले आहे शिक्षण क्षेत्र असेल सहकार क्षेत्र असेल सामाजिक क्षेत्र असेल राजकीय क्षेत्र असेल आणि आपण पाहतो भौतिक विकास असेल तर सगळ्याचा चांगला हे केलेला आहे शैक्षणिक क्षेत्रामध्ये विकास करत असताना आपण पाहतो सगळ्यांच बाबत जे <laughs> आपली प्रचलित शिक्षण पद्धती आहे तर तेवढेच कॉलेज आपले काय पहिली कॉलेज करत असताना आपल्या आंबेगाव तालुक्याच्या शेजारी खेड तालुका येतो आणि खेड तालुक्यामध्ये पंचतारा की एम आय डी सी आहे तर एम आय डी सी ला जोडणारा जर आपण म्हटलं तर एक चांगला आय टी आय कॉलेज आपण तर काढलं सगळ्या कंपन्यांशी जर आपण संवाद साधला आणि तुम्ही आम्हाला तुम्हाला जे मनुष्यबळ लागते ते मनुष्यबळ देण्याचं काम आम्ही करू तुम्ही जे ट्रेन सांगाल तेच ट्रेन आम्ही इथं देऊ पण तो मुलगा आय टी आय झाल्यानंतर शंभर टक्के कला नोकरीची आम्ही तुम्ही द्या असं एक आय टी कॉलेज जर आपण काढलं एक कल्पना या गावासाठी आपण राबवतोय आणि ते जर केलं तर अनेक तरुणांना रोजगार मिळेल डीके साहेब प्रत्येक वेळेला साध्य करत असतात तसं दुहेरी हेतू तर रोजगार पण मिळेल तरुणांचं शिक्षण झाल्यानंतर कंपन्यांना चांगला एक कामगार मिळेल असा त्याच्या उद्देश आहे हा इथे करता असताना तो जो कामगार असेल तो निश्चितच स्वतःचा हिता करून कंपनीचा कंपनीचं पण चालेल आज आपण तो जुन्नर तालुका अंबेगाव तालुक्यातली मुलं एम आय सी मध्ये नोकरीला घेतात पण राजगुर नगर मधली मुलं घेत नाहीत कारण ते आगे गावी करतात चांगलं वागत नाही कंपनीचं हित पाहत नाही या सगळ्या गोष्टीचा त्या ठिकाणी एक चांगला जर हे केलं तर कंपन्यांना त्याचा फायदा होईल असा दूर दृष्टिकोन ठेवून आपण आय टी या ठिकाणी चालू एग्रीकल्चर कॉलेजला आपल्या ठिकाणी बंद या ठिकाणी शंभर एकर जमीन खऱ्या अर्थानं राहील शिक्षण संस्थेला आहे एग्रीकल्चर कॉलेज चालू झालं ज्याप्रमाणे साहेबांनी आज इंजिनिअरिंग कॉलेज केल्यानंतर अनेक तरुणांना त्याचा फायदा झाला अनेक कंपन्यांना त्याचा फायदा होतोय समाजाला त्याचा फायदा होतोय तसंच ऍग्रीकल्चर कॉलेज या ठिकाणी चालू झालं तर तोही आम्ही त्या ठिकाणी शंभर टक्के प्रयत्न करत असतोय बऱ्यापैकी मोठं काम आम्ही केलेलं आहे आपण बघतो पाणी येते शुद्ध पाणी येत आहे पण शंभर शुद्ध होत येते का नाही आम्ही मुख्यमंत्र्यांकडे त्याच्याकरता साडेसहा कोटीची योजना बाकी आपले सीओ साहेब असतील बाकीच्या असतील त्यांच्याबरोबर चर्चा करून बंदरला चोवीस तास शुद्ध पाणी पुरवठा करण्यासाठी आपण साडेसहा कोटीची योजना पाठवलेली आहे त्याला मंजुरी मिळेल आपला घटकचा समस्या आहे मागे आम्ही आंदोलन केलं बऱ्याच लोकांना वाटलं हे विकासाच्या किंवा कचऱ्याच्या कचरा डेपोच्या विरोधामध्ये आहे खरंतर आम्ही कात्राकडे पोहोचत रडत नव्हतो त्यावेळेला त्यावेळेला पण भूमिका आम्ही स्पष्ट केलेली आहे डेव्हलप होतात असताना आपण अनेक गाव समावेश करण्याच्या दृष्टीने प्रस्ताव लिहिले गावांचे निवडवाडी असेल शेवडवाडी असेल एक लहरी असेल चांदोळी असेल चांदोळी जाऊन आलेले नाही या तीन चार गावांमध्ये प्रस्ताव लिहिले हा प्रस्ताव आल्यानंतर जर एकत्रितच आपण त्या समस्येवरती निराकरण केलं तर आज तात्पुरती ज्या ठिकाणी आपण कचऱ्याचं विघटन करणार आहे प्रक्रिया करणार आहे त्या ठिकाणी पोलीस स्टेशन आहे त्यानंतर आपण मुलींच वस्ती आहे त्यानंतर बाजूला नागरी वस्ती आहे औटे कॉलेज आहे सगळ्या महत्वाच्या गोष्टी आहेत त्या ठिकाणी आणि निश्चितच प्रक्रिया करताना आपण त्या ठिकाणी दूषित पाणी होतं दूषित राह होते दूषित वातावरण होतं म्हणून आपण त्या ठिकाणी विरोध केला होता आणि नंतरचा जो आहे त्या ठिकाणी खाणी पडविलाय त्या ठिकाणी जमिनीच्या अंतर लेवल पासून आधी ऐकवते असतं पोल्युशन कंट्रोल बोर्डाचे जे नियम आहे ते सर्व पाळून त्या ठिकाणी व्यवस्थापन करण्यासाठी तर आपण एक त्या ठिकाणी उद्योग पण तयार होईल त्यापासून झालेला खर्च मिळेल कंपोस्ट मी कंपोस्ट होईल आणि बाकीच्या उरलेलं जे प्लॅस्टिक आहे त्याच्यावर प्रक्रिया होणारा उद्योग होईल अशा पद्धतीने चांगला प्रोजेक्ट आपण या ठिकाणी रोल मॉडेलमधून आणतोय त्याच्यावर अभ्यास पण झालेला आहे अनेक जे लोकतंत्र लोक त्या ठिकाणी काम करतात त्यांचा सल्ला घेऊन आपण ते तयार केले आहे आणि अशा सर्व क्षेत्रामध्ये आपण आज पत्रकार भवनाला आपल्या जागांनी खूप महत्वाचं म्हणजे इथे के साहेबांनी यांनी बऱ्याच वेळा आपल्याला मागणी केली होती तर निश्चितच आम्ही ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्वाचे आहेत त्याचं महत्व किती हे आहे आणि निश्चितच ज्यावेळेला वेळेला आम्हाला नगरपंचायतमध्ये संधी मिळेल त्यावेळेला पत्रकार भवन हे आपण झालेलं असेल आणि निश्चित आपल्याला आम्ही जो पत्रकार बोलून आल्या तर आपल्याला आजूबाजूचा ज्या पत्रकार पत्रकार परिषद घेता येतील आज आपण पाहतो पुण्यासारख्या ठिकाणी गेल्या तर पत्रकार बघायला किती बोलत आहे किती गरज आहे ती गरज आपल्याकडे म्हणजे संवाद साधला गेला त्याच्यातून समस्या सुटतात संवाद साधला गेला तर त्याच्यातून विकास होतो संवाद साधला गेला तर समाजाचं हित साधलं जात तर असं हे सगळ्या गोष्टी गरजेच्या आहे हा दोन दृष्टिकोन ठेवून आम्ही सर्वजण सर्व पत्रकारांसाठी निश्चितच पहिलं का काम हातामध्ये गेलो आपण बोलतो जागा नाही हे नाही ते नाही पाहिजे तुमची त्या प्रोजेक्ट वरती काम करण्याची तयारी पाहिजे ती आम्ही सगळी तयारी केलेली आहे आपण पाहतो बरेचसे मंत्रांचे जे उद्योग आहेत त्या उद्योगांना मदत होण्यासाठी काय लागणार आहे बँका असतील सबसिडी असतील त्याच्यावरती काम करणारे यंत्रणा असतील या सगळ्यासाठी आपण शासकीय यंत्रणा अत्यंत चांगल्या काटकोरपणे उभ्या करू दुण। असे नियोजन झालेले शासकीय आपला ग्रामीण रुग्णालय त्या ठिकाणी निश्चितच नगरपंचायत काय करू शकते म्हणजे आपण फक्त जर आपण राजकीय किंवा सामाजिक क्षेत्रातील नेतृत्व पाहिले आपण तर आज आपण टीका करतो की तुम्ही याच्यासाठी काय करता निश्चितच आम्ही पण ग्रामीण रुग्णालयात ज्या त्रुटी त्यासाठी नगर त्या ठिकाणी सहकार्य करेल आणि त्या करून सामान्य लोकांचं आरोग्य चांगलं कसं राहील त्या ठिकाणी मंचरबंद जो पेशंट आहे दे, दे दंक तो मंत्रमध्येच कसा होणार आहे मंत्रमध्येच कसं काय त्याचं ऑपरेशन होईल मंत्रमध्येच त्याला सगळ्या सुविधा मिळतील एवढं मोठं ग्रामीण रुग्णालय साहेबांनी आज ठिकाणी उभारलेले अजूनही काम चाललेलं आहे हे जर चांगलं नेतृत्व चांगली संघटना चांगली बॉडी वैचारिक जर या ठिकाणी आले तर आपण निश्चित आपल्या तालुक्यामध्ये या सगळ्या सुधारणा करू शकतो आणि सर्वात महत्वाचा मुद्दा जो आहे आज राजकीय घडामोडी ज्या चालू आहेत आज कुठलाही निर्णय झालेला नाही भारतीय जनता पार्टी ही अशी माहिती आहे की या जर मी एक जण निर्णय घेऊ शकत नाही मग त्या ठिकाणी आपल्या मंत्रमंडळाच्या अध्यक्ष असतील असतील माझ्याकडे जिल्ह्याचं पद आहे माझ्याकडे जिल्ह्याची जी पंचायत समिती जिल्हा परिषदेची समिती बनवली त्या समितीचा पद आहे माझ्याकडे त्यानंतर मंत्र्यांची जी समिती आहे त्याच्यावरती पण हो माझी निवडणूक झालेली आहे आमच्या जिल्ह्याची कोर कमिटी आहे त्याच्यावरती पण मी काम करतो तुम्हाला सर्व योजना मला माहिती आहे अशा प्रकारे आज युतीबाबत बाबत महायुती बाबत किंवा न होणार युती करायची हे आम्हाला सांगितलेलं आहे मग होणार हे अजून सकाळपर्यंत कुठलीही चर्चा अशा या ठिकाणी झालेली नाही एक दोन बैठका म्हणजे बोलली झाली पण त्याच्यावरती कुठलाही ठोस निर्णय झालेला नाही पण आम्ही सकारात्मक राहू का पहिला प्रयत्न आमचा हा भारतीय जनता पार्टीचा महायुती असणार आहे महायुतीसाठी पण आमची एक आहे की आम्ही भरपूर काम केलेलं आहे आज महायुतीमध्ये माननीय राज्याचे मंत्री साहेब आपले वर्षी पाटील साहेब असतील माझी खासदार शिवाजीराव गंभूराव पाटील असतील त्यांनी खूप कामं केलेली आहे आणि हे दिग्गज नेते या ठिकाणी आहेत त्यांनी जर खऱ्या अर्थानं मंतरचा विकास करायचा असेल मंतरला न्याय द्यायचा दे असेल मंतरचा सन्मान ठेवायचा असेल तर त्यांनी युतीमधल्या घटकाला जो भारतीय जनता पार्टी आम्ही आहे आणि आम्ही काम करून सिद्ध करून दाखवलं आम्ही कामासाठी झालेलो आहे आम्ही कुठले ठेके घ्यायला आलो नाही आम्ही कोणावरती टीका करायला आलेलो नाही पूर्ण वेळ मंत्रकारांचं हित साधण्यासाठी आलेलं आहे आणि तुम्ही जर संधी दिली तर आमच्या जे काय सिद्ध करण्यासाठी पूर्ण लागतात ते आहे आणि जे नसतील ते तुमच्या मार्गदर्शनाने आमच्या मध्ये येतील आणि तुमच्या विकासाच आमच्या विकासाच आणि आंबेगाव तालुक्यातल्या मंत्रकारांचा जो विकास व्हायचा आहे तो स्वप्न निश्चित पूर्ण झाल्याशिवाय होणार राहणार नाही म्हणून या दोन्ही नेत्यांनी सकारात्मक विचार करून आम्हाला भारतीय जनता पार्टीचं नगराध्यक्ष पद आणि बाकीची जी काही पद असतील तर दिली तर निश्चितच आपण त्या ठिकाणी आपला पार्टी म्हणजे युती केली आहे भारतीय जनता पार्टीने काही सर्वे केले आहेत निश्चितच नगराध्यक्ष पदासाठी आमचे सर्वे आजही पुढे असतील बाकीच्या पार्ट्यांनी केले असतील त्यांचे कुणी उमेदवार पुढे असतील पण आम्हाला काय नाकारायचं नाही पण आमच्या पार्टीचा जो सर्वे झाला जो आम्हाला सांगितलं गेलं तर नगराध्यक्ष आपल्याकडे ठेवायचे त्या दृष्टीने तुम्ही सगळे प्रयत्न करा त्या दृष्टीने तुम्ही रचना करा विचार मांडा आणि पुन्हा टीका करून टाका जर नाही मिळालं तर आमची स्वतंत्रपणे घटक पक्ष आहेत ते आम्हाला बनवून उद्याला दोन तीन वेळा मिटिंग बोलवून आम्ही आज कुणावरही चर्चा केलेली नाही बस प्रेफरन्स हा महायुतीचाच असणार आहे राज्यामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने युतीचं काम झालेलं आहे

स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज आमची वैशिष्ट्ये जलद व्यवहार तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत मालक व मा ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न